हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ रांगोळी मार्गावर प्रस्तावित बियर बारला परवानगी देऊ नये. या बारला ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे. त्याचप्रमाणे रेंदाळ गावात सध्या आठ परमिट रूम आणि बियर बार आहेत. त्यापैकी काहींनी हॉटेलसाठी परवानगी घेऊन बेकायदेशीर बियर बार सुरू केलाय. अशा बेकायदेशीर परमिट रूम आणि बियर बारवर कडक कारवाई करावी अशी मागणी सरपंच सुप्रिया पाटील यांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि हुपरी पोलिसांकडे निवेदनाद्वारे केली आहे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या रांगोळी रस्त्यावरील माळी मळ्यातील गट क्रमांक सहाशे पंचवीस इथं लोकवस्ती आणि अंगणवाडीजवळ असलेल्या क्षेत्रात बिअर बार आणि परमिट रूम प्रस्तावित आहे. मात्र या बारला तिथल्या ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला असून आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळं तिथं बारला परवानगी देऊ नये. तसंच रेंदाळ गावात सध्या आठ बियर बार आहेत. यामध्ये काहींनी हॉटेलसाठी ग्रामपंचायतीचं ना हरकत प्रमाणपत्र घेतलंय, मात्र प्रत्यक्षात हॉटेलऐवजी परमिट रूम आणि बियर बार सुरू केल्याचं दिसून आल्यानं त्यावर कडक कारवाई करण्याची मागणी सरपंच सुप्रिया पाटील यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक पल्लवी शिंदे आणि हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे यांच्याकडे केली आहे. फक्त खाद्यपदार्थांसाठी दिलेल्या दाखल्यावर हॉटेलमध्ये बेकायदेशीर दारूची विक्री होत असल्यानं ग्रामपंचायतीची नाहक बदनामी होत असल्याचा दावाही सरपंचांनी केलाय.